राजपक्षाच्या नेतृत्वाखाली आमच्या खासदारच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जे आंदोलन करतोय आपण बघताय की देशामध्ये मोदी सरकार हे ईडीला पुढं करून आमच्या नेत्या सोनिया गांधी असेल राहुलजी गांधी असेल जी फाईल पंधरा वर्षाखाली फाईल संपवलेली होती त्या फाईलला क्लीन चीक दिलं होतं आज पंधरा वर्षानंतर ते फाईल काढून त्यांच्यावर एफ आर दाखल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी करते भारतीय जनता पार्टी ईडीला पुढं करून आदरणीय सोनिया गांधी असेल राहुल बी गांधी यांच्या यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे पण नेहरू गांधी हे बलिदानाचं एक देशाचं प्रतीक आहे त्यांच्या घराण्याने अनेक देशासाठी अनेक लोकांची या ठिकाणी हत्या झालेल्या आहे अनेक लोकांनी देशासाठी बलिदान दिलेलं दे आहे त्यामुळे हे परिवार यांना घाबरणार नाही आपण बघताय की सगळ्या मीडियावर अनेक राज्यामध्ये सोनिया गांधी राहुल गांधी संघर्ष करू हाम तुम्हाला साथ आहे आज सगळ्या मीडियावर तेच आहे त्यामुळे सोलापूर शहरामध्ये खासदार पंडित यांच्या नेतृत्वाखाली सोनिया गांधी राहुल गांधी मत धरू हम तुम्हाला साथ आहे हे जनता तुमच्याबरोबर आहे असे खोटे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल करतील पण ते घाबरणार नाहीत केवळ सत्तेच्या हातात असल्यामुळं त्याचा गैरवापर करून हे खोटे गुन्हे सोनिया गांधीवर राहुल गांधीवर करत आहेत त्याचा निषेधार्थ आज काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावर उतरून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेला आहे